दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्ण दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या फिडे शंभराव्या स्थापना दिनानिमित्त व आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिनाचे औचित्य साधून शनिवारी व रविवारी चेस असोसिएशनच्या वतीने व कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या सहकार्याने कोल्हापुरात बुद्धिबळ महोत्सव साजरा करण्यात येत आहे. जागतिक बुद्धिबळ संघटना फिडे वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी पॅरिसमध्ये स्थापना झाली, म्हणून जगभर वीस जुलै हा जागतिक बुद्धिबळ दिन म्हणून साजरा केला जातो. फिडेच्या स्थापनेला वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण होतात. फिडेने या जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या शताब्दीपूर्तीनिमित्त व जागतिक आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिन वीस जुलै रोजी विविध उपक्रमाद्वारे मोठ्या प्रमाणात साजरे करण्याचे आवाहन केले आहे. फिडेला एकशे एक्क्याण्णव देश संलग्न आहेत. वीस जुलै रोजी जगभर बुद्धिबळाच्या विविध उपक्रमाद्वारे साजरा होत असल्यामुळे फिडेने Guinness Book of World Record करण्याच्या प्रयत्नासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार चेस असोसिएशन कोल्हापूर या जिल्हा संघटनेने सायमलटेनियस चेस डिस्प्लेसाठी ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रयत्नासाठी फिडेकडे नोंदणी केली आहे. या सायमलटेनियस चेस उपक्रम शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील संघटनेच्या हॉलमध्ये सकाळी साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. हा उपक्रम चाटे शिक्षण समूहाच्या भास्कराचार्य प्रतिष्ठानने पुरस्कृत केला आहे. यामध्ये अनुभवी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू अनिश गांधीसह सोहम खास दरबार, उत्कर्ष लोमटे व रवींद्र निकम हे एकाच वेळी वीस ते तीस बुद्धिबळपटूशी लढत देणार आहेत. या अनुभवी खेळाडूंशी लढण्याची व Guinness Book of World Record करण्याच्या प्रयत्नामध्ये सहभागीची संधी सर्वसामान्य बुद्धिबळपटूंना मिळणार आहे. तरी इच्छुक बुद्धिबळपटूंनी आपली नावे शनिवार दिनांक एकोणीस जुलै रात्री आठ वाजेपर्यंत नोंदवावीत. यामध्ये भाग घेण्यासाठी फक्त शंभर रुपये प्रवेश फी ठेवण्यात आली आहे. प्रत्येक खेळाडूस तीस मिनिटे प्रत्येक चालीस पंधरा सेकंदाचा वाढीव वेळ मिळणार आहे.
यामध्ये विजयी होणाऱ्या खेळाडूस पाचशे रुपये व बरोबरी करणाऱ्या खेळाडूस तीनशे रुपयाचे बक्षीस ठेवले आहे. सर्व सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. अधिक माहितीसाठी व नाव नोंदणीसाठी भरत चौगले शहात्तर वीस शून्य सहा बहात्तर एकावन्न, मनीष मारुलकर नव्याण्णव बावीस शहाण्णव एकावन्न त्र्याहत्तर, प्रीतम घोडके ब्याऐंशी शून्य आठ पासष्ट शून्य तीन अठ्ठ्याऐंशी, धीरज वैद्य अठ्ठ्याण्णव तेवीस बारा त्र्याहत्तर चोवीस, आरती मोदी एक्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याहत्तर शून्य चार शून्य पाच यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी पत्रकारांशी बोलताना केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.